सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना होणाऱ्या गैरसोयी आणि अस्वच्छतेच्या तक्रारी लक्षात घेऊन आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छतेची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात पक्षाच्या राज्य टीमचे सदस्यही उपस्थित होते. रुग्णालयातील स्वच्छता, पाण्याची सुविधा, टॉयलेट्सची स्थिती तसेच रुग्ण नातेवाईकांसाठी असलेल्या जागेची सविस्तर पाहणी करण्यात आली. अनेक ठिकाणी अस्वच्छता, कचऱ्याचा ढिगारा आणि पाण्याचा अभाव दिसून आला.
तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा माणूस म्हणजे सर्वसामान्य गरीब माणूस आहे. तो आपल्या घरातनं काही जे भाकरी बांधून येतोय, तर त्याला ते बसून खाण्यासाठी जे जागा तयार केलेली आहे, त्या जागेचं सर्वेक्षण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. कचऱ्याचा ढीग अक्षरशः इथं माजलेला आहे, कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे आणि सर्वसामान्य लोक जे आहेत इथं बसून जेवण करणं त्यांची मजबुरी झालेली आहे. आज आपण म्हणतो की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल अक्वायर्ड निमोनिया किंवा इतर आजार जे आहेत ते हॉस्पिटलमधून पसरतात. हॉस्पिटलमधून पसरणाऱ्या आजारांची भीती तर आहेच आहे, पण त्यासोबत हे भीती आहे की इथं सर्वसामान्य लोकांना चांगलं जगण्यासाठीचा सुद्धा अधिकार देण्यात येत नाही आहे. जे पेशंट सोबतचे जे लोक आहेत त्यांना न खाण्यासाठी जागा आहे बसायला, ना रात्री झोपण्याची सोय आहे. अशा ज्या सोलापूरमध्ये बघतो एवढ्या घाण वातावरणामध्ये लोकांनी कसं जगलं पाहिजे? सिव्हिल हॉस्पिटलचे डीन तर इथं येऊन एक दिवसाचं जेवण करू शकतात का? सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे सरकारी काम करणारे कर्मचारी आहेत ते इथं येऊन एक दिवसाचं जेवण त्या लोकांनी इथं बसून करून दाखवावं. हे बघा, इथं कावळे बसलेले आहेत, घाण साचलेली आहे, पलीकडे कचरा आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये हे बेंचेस तुटलेले आहेत, बसायला जागा नाही आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये हजारोच्या संख्येने रुग्ण येतात, तर ह्या सर्व लोकांनी कुठं बसून जेवलं पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी कोण घेणार आहे का? आज आम्हाला विचारायचं आहे भाजप सरकारला की दिल्ली सरकारने दिल्लीमध्ये मोफत औषधोपचार अवेलेबल केला, हॉस्पिटल्स हे 5 स्टार झाले, 5 स्टार हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य लोकांना ठेवण्यात आलेलं आहे. मग एवढी सगळी सुविधा जर दिल्लीमध्ये आणि आज पंजाबमध्ये होऊ शकते तर जागतिक गुरु करू असं म्हणणाऱ्या नरेंद्र मोदींना आम्हाला विचारायचं आहे की सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलची अवस्था कधी बदलणार आहे? हे तुम्ही बघू शकता इकडं, हे सर्व रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, हे परेशान आहेत की यांच्या घरातला कोणतरी माणूस ऍडमिट आहे आणि हे कचऱ्याच्या शेजारी वगैरे इथं जेवायला बसले आहेत.
जागा नाही दिली आहे का बसायला? कुठे जेवायचं काही नाही, कुठेही जा बसा कचरा. कोणत्या गावून आले?
हे इथं घाण वगैरे जी आहे या परिसरात, याचा त्रास होत नाही का तुम्हाला जेवताना? तुम्ही पेशंट आहे, दवाखाना, सरकारी दवाखान्यात तुम्हाला एखादी चांगली स्वच्छ जागा द्यावी असं वाटत नाही का तुम्हाला?
तुमची इच्छा आहे आम आदमी पार्टीसारख्या पक्षाने आरोग्य ह्यासाठी मागणी केली पाहिजे, जागा मिळेल यासाठी आम्ही मागणी केली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? ठीक आहे, आम्ही करू.
पाहिजे.
हा, तर आता आम आदमी पक्ष आमचा आहे, आम्ही तुमच्यासाठी लढणार आहे.
असल्या मातीत बसून जेवण करावं
तुम्ही लढणार का तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी? तुम्हाला पाहिजे ना?
असल्या जाग्यात बसून जेवायचं म्हणून मी तर आता बोलायला होती हिला. पण आपण असं बाई आलो असल्यात बसून जेवायला तर मातीचं वारा.
आता आम्ही तुमचं म्हणणं घेऊन आतमध्ये जाणार आहे की बसायला जागा द्या.
बरं, मावशी, आपलं कोण ऍडमिट आहे आता सध्या?
हो मावशी.
आमचं धीर
धीर ऍडमिट आहे.
अजून काय इथं तुम्हाला अडचण आली सांगा.
तुम्ही त्रास करून घेऊ नका मावशी.
काय नाही बाई, मी आता डबा घेऊन आले.
बर बर, चला चला, ठीक आहे, जेवा जेवा.
डबा घेऊन आले. बरं, गोळ्या औषधं सगळ्या भेटले? बाहेरनं काय आणायला लागलं तुम्हाला? नाही.
हा, MRI machine चालू आहे का? इथं आहेत का डॉक्टर? मग रेडिओलॉजी डिपार्टमेंटला जाऊ शकतो काय ते विचारू. चला, हा हे पण आहे. रेडिओलॉजी.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।